युधिष्ठिरांनी विचारले, केशव, भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात जी एकादशी असते तिचे नाव काय आहे, कोण देवता आहे आणि विधी कसा आहे हे कृपया सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजन, याविषयी मी तुम्हाला आश्चर्यकारक कथा ऐकवितो, जी ब्रह्मदेवाने नारद मुनींना सांगितली होती. नारदांनी विचारले, चतुर्मुख, आपणास नमस्कार असो. मी भगवान विष्णूंच्या आराधनेसाठी आपल्या मुखातून हे ऐकू इच्छितो की भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात कोणती एकादशी येते? ब्रह्मदेव म्हणाले, मुनिश्रेष्ठ, तुम्ही खूप उत्तम गोष्ट विचारलीत. विचारणारच वैष्णव आहात ना? भाद्रपदाच्या शुक्ल पक्षातील एकादशी पद्मा नावाने विख्यात आहे. त्या दिवशी भगवान हृषिकेशाची पूजा करतात. हे उत्तम व्रत अवश्य करण्यायोग्य आहे. सूर्यवंशात मांधाता नावाचे एक चक्रवर्ती सत्यनिष्ठ आणि शूर राजर्षी होऊन गेले. ते प्रजेचे पालन पोटच्या मुलाप्रमाणे करीत असत. त्यांच्या राज्यात दुष्काळ पडत नसे, मानसिक चिंता त्रस्त करीत नसत आणि व्याधींचा प्रकोपही होत नसे. त्यांच्या कारकिर्दीत प्रजेला खूप सुख मिळत असे. एकदा एका कर्माचे फळभोग प्राप्त झाल्याने राजाच्या राज्यात 3 वर्षे पाऊस पडला नाही. यामुळे त्यांची प्रजा भुकेने कासावीस होऊन मरू लागली. प्रजा म्हणाली, महाराज, यावेळी अन्ना वाचून प्रजेचा नाश होत आहे, म्हणून असा काही उपाय करा जेणेकरून आमचा उदरनिर्वाह होईल. राजा म्हणाला, तुम्हा लोकांचे म्हणणे खरे आहे, तरी देखील मी प्रजेच्या हितासाठी पूर्ण प्रयत्न करीन. असा निश्चय करून मांधाता राजाने मोजक्या लोकांना बरोबर घेतले, विधात्याला नमस्कार केला व घनदाट वनाकडे निघाला.
राजा म्हणाला, मुनिवर, मी धर्मानुकूल प्रणालीने पृथ्वीचं पालन करीत होतो, तरीही माझ्या राज्यात पाण्याचा दुष्काळ पडला. याचं काय कारण आहे हे मला ठाऊक नाही. ऋषी म्हणाले, राजन, तुमच्या राज्यात एक शूद्र तपश्चर्या करीत आहे, याच कारणास्तव मेघ जलवृष्टी करीत नाहीत. तुम्ही याला प्रतिकार करण्याचा प्रयत्न करा. राजा म्हणाला, मुनिवर, एक तर तो तपश्चर्येत मग्न आहे व दुसरे निरपराध आहे, म्हणून मी याचे अनिष्ट करणार नाही. आपण दोष शांत करणाऱ्या एखाद्या धर्माचा उपदेश द्यावा. ऋषी म्हणाले, राजन, जर असे आहे तर एकादशीचे व्रत करा. त्या व्रताच्या प्रभावाने नक्कीच उत्तम वृष्टी होईल. ऋषींचं हे वचन ऐकून राजा राज्यात परतला. त्यांनी चारी वर्णाच्या सर्व प्रजेसह भाद्रपदाच्या शुक्ल पक्षातील पद्मा एकादशीचे व्रत केले. अशा प्रकारे व्रत केल्यावर मेघ जलवृष्टी करू लागले. पृथ्वी हिरव्यागार झाली. सर्व लोक सुखी झाले.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात, राजन, यासाठी या उत्तम व्रताचे अनुष्ठान अवश्य केले पाहिजे. दान करतेवेळी पुढील मंत्र म्हटला पाहिजे. नमो नमस्ते गोविंद बुधश्रवण संज्ञक अघौघ संक्षयं कृत्वा सर्वसौख्यप्रदो भव। भुक्ती मुक्तिप्रदश्चैव लोकानां सुखदायकः। बुधवार व श्रवण नक्षत्राच्या योगाने युक्त एकादशीच्या दिवशी बुधश्रवण नाव धारण करणाऱ्या भगवान गोविंद आपणास नमस्कार असो. माझ्या पापराशींचा नाश करून आपण पुण्यवंतांना भोग आणि मोक्ष प्रदान करणारे आणि सुखदायक आहात.
राजन, याच्या पठण व श्रवणाने मनुष्य सर्व पापांमधून मुक्त होऊन जातो.